हा, असं करायला लागतं. असं मसाला वाजायला लागतं. पॅकिंग करते काय तिथं?
मसाला घेऊन टाकायला चाललोय बघा आता. कृष्णा मसाला घेऊन बसलाय असा. रिटर्न काय आलंय का? नाही आलंय का? ए चल पूजा कुठे आहे? ए चल परत जाऊ आपण. चला चला तुम्ही आतमध्ये चल. राजू इकडे चल, मसाला भरू लाग पाट दिसणं. चल लवकर जायचंय. ए पूजा चल लवकर, चल लवकर. चला तिकडे मस्त पैकी डोंगर फिंगर फिरून झाली असली. ये इकडे चल लवकर, चल लवकर ये इकडे. प्रियंका कुठे या? घे मसाला चल. लय दिवस झालं समदिली म्हणती सोमा दादा मसाल्याचा व्हिडिओ नाही, मसाल्याचा व्हिडिओ नाही. आता तुम्हाला दाखव रोज रोज व्हिडिओ बनवून बनवून तुम्हाला सांगू कंटाळा आला. कस्टमरला पहिल्यांदा उचला लागतंय. एकदा क्वालिटी चव दिला चार वेळा गुणगान काय करायचं मसाल्याचं? क्वालिटी क्वांटिटी असल्यावर हा दणकावून तुम्हाला सांगतो ऑर्डर येत्या जात्या. आज 10 किलो तुम्हाला सांगतो जयश्री ताईंना नाशिकला माल द्यायचा. रोजच्या किरकोळ तर आपल्या ऑर्डर चालूच आहे. हे आणा बरं, चला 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 पडते आणि वजन काटा. हा, ठेव इथं. हा काय सँडल आणला का? हा ना इकडं आमच्या जोड्याने आता. हा, चला हा, प्रियंका हा, ती ती मशीन लाव, मशीन लाव. हे काय ही मसाला एक 10 किलो ह्यातला काढ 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 काढ. 10 किलो पार्सल लगेच करायचं आहे कुरिअरला लगेच टाकून. असं लगेच यार बनवून आणलं की असं दाखवायला लागतंय. हा हा हा. ए चल बाकी जाण. हा घे घे चल पातीली फितीली समजा. चला मशनी पिशनी. प्रियंका तिथं ना ती मशीन इकडे लाव तिकडं. रिटर्न आर्टिंग नाही करंट येतो तिकडे. इकडं आण मशीन, ती ती मशीन इकडे लाव. चला लवकर पाट दिसना खाऊन दाखव बरं मसाला वत वत लवकर चल लवकर पाट दिसणार इकडं. हा असं काळ इसूर म्हणतात गावाकडे इसूर. एका लेडीजने मला कमेंट केली, आ सोमा दादा फोन करून अहो ती अजून काहीतरी मसाला म्हणतात हो काहीतरी. मी म्हणलं काय म्हणतात हो? अहो काहीतरी म्हणतात ते. म्हणलं अहो त्याला हा उसूर उसूर कराय हा इसूर म्हणतात. हे बघितलं असं इसूर लागतं बा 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 असं असं फोड फोड. चल चल भराय घे. ये खाली परत आण परत ये, तू भरून दे पिशव्या, मी पॅकिंग मारतो. स्टिकर लावा रे तुम्ही दोघं जण. चल चल हो का असं तेलकट लागतंय. बो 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 कसं झालं? हा, हाय का अवसान? हाय का अंगात? हाय का अंगात अवसान? असं नुसतं टाकला ना भाजीला, मटणाला, चिकनला, सुकट बोंबीला बाबा भाज्या असल्या होत्या. हा
कसलं पॅकिंग करतोय मी तिकट जाऊ.
हा तिकडं सारा तुम्ही.
आपण दोघं पॅकिंग करू.
हा मार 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 सारा. हॅलो सारा. हा जोरात जोरात जोरात. हा बघ असं ही ही करते आता मिक्स ही सारा करायचा. कसं आहे काळ इसर मत आ बाबा कसला कलर म्हणायचं रे ह्याला. हा असं तरी ती काळी आणि लाल जरद टेस्ट सुगंध कसा आलाय बघितलं का? पाठ दिसून आपल्याला 10 किलो पॅकिंग करायचं, अर्धा अर्धा किलोच्या 20 पॅकिंग मारायच्या. काय लगेच. हा बसा बरं, चला चल लवकर.
हा, दर दर हो का, असं हलवायला लागतंय बघितला. असा मसाला सारा हलवा लागतोय समजा, असा अवसान लागतोय अंगात, बघितलं का? इथं हे दाखव रे कृष्ण ह्याच्यात. हे बघितलं का? असं समजा असं मिक्स करून घ्यायला लागतं या. हा, हलवती का असं? हा हा, चला करा भराय चालू. चला झाला मिक्स.
हे चला रे सनी.
हा.
हा. बघा काका, कसं करते तुम्ही मसाला. हा, कशी पॅकिंग चालली काकी?
डोळ्यात घालचा मसाला.
चला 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 चला, वजन काटा.
हा, इथं काकी, इथं काकी आणि इथं मम्मी, इथं पिऊ दुर्गा मम्मा आणि इथं काका मसाला सांगतात.
हा, तर इथनं सुरुवात म्हणल्यावर कसं व्हायचं?
इथनं सुरुवात झाली आता.
पॅकिंगला बस तू. उठ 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 उठ, तू पॅकिंगला बस, पॅकिंगला बस.
पॅकिंग.
उठ उठ उठ, दे इकडं.
ए, पॅकिंग करा बस मम्मी.
पॅकिंगला बस इथं.
आता तुम्ही करा पॅकिंग. हा, बरं झालं.
हा हा, तिकडं कृष्ण कृष्ण तिकडं.
आपला आईस आहे मसाला.
हा चल, बर बर, लवकर चल लवकर, पटा पटा पटा. हे असे पॅकिंग आहेत मित्रांनो, बघितलं का? इकडे प्रियंका देते भरून, प्रियंकाकडे दाखव. प्रियंका भरून देते, इकडे पूजा पॅकिंग मारते आणि मी इकडे वजन करून देतोय. 20 पॅकिंग. मसाला संपला, उद्या नवीन करायला घेतोय मसाला दुसरा. हा मारे, लय हे झालंय काय? मशीन कमी कर की.
कोण कोण नाही राहत.
एवढं हे होतंय तर हा?
ए दुर्गी, दुर्ग्या,
कसं हे करायचं? तोडायला लागली झाडाला
मसाला. हा, काकी मसाला भरते.
हा स्टिकर लावा.
स्टिकर लावतोय. कसं लावलंय दाखव. अरे लका लका लकला, लय चांगलं लावलंय रे. आणि तर पिशव्या काढती काकी आणि इथं मम्मी आणि इथं काका. तर मसाला कितीचा आहे? मसाला किती पुरचा आपण असो, आपल्याला पाव किलोची पण पुडी असती.
उद्या सुट्टीच आहे.
हा, उद्या सुट्टीच आहे मग.
स्टिकर.
कोमा होय, आपल्या दोघांची गाडी तर लय खतरनाक आहे.
शंभू कुठे गेला?
आपल्या दोघांची गाडी एकाच रिमोटवर डायरेक्ट.
इकडं झालेली तुम्हाला सांगतो. इकडं बघितलं, पॅकिंग केली ती अशी वजन करायचं फायनली आणि इकडं असे टाकायचं, वजन करायचं, फायनली टाकायचं. चला. हा हा, लावले का? इकडं ओमने स्टिकर लावून घेतले समजे, बघितलं का ओमने? ए बा, किती किती राहिले मसाला शिल्लक?
इथं किलोची किलो दिसत.
पाव किलो, पाव किलो ना? हा, 3 3 10 10 15 ग्रॅम जास्त टाकतो मसाला मित्रांनो.
हा
ते सारं चेक करून लास्टला असं घ्यायला लागतं या. हे बघा, असं चेक करतोय समजा, कारण एखादं पुढ्यात गेलं तर तुम्हाला तोट नको म्हणून आम्ही इथनं डबल डबल मारून देतो या. तिकडं ओम्या, तू मोप बरं, किती पुढे झाल्या तुला येतंय बघू मोपायला.
हा, त्या ओमला काही मोपाय पण येत नाही.
बघ बरं, येतंय का बघू की. शाळेत जातो आता, पहिलीला घातलं, एवढं 10-15 हजार रुपये फी येते तिकडं.
मला इथं मोजायला काका, त्याला काय एक सुद्धा आकडा पण येत नाही.
हा ना, असू दे, काय नाही होत.
असू दे रे, चला.
समजा पॅकिंग पुन्हा एकदा मारायला लागतं या, म्हणजे वजन मारायला लागतं या समजा.
कोणाला?
एवम
सर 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 कशाला राय इकडे बघ.
मोजा.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11. इथं दाखवायचं असतं, इथं खाली 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21.
असं मोजायला लागतं.
21 पॅकिंग झालेल्या आहेत. मसाला पुरलेला. ओके, तिथं पाव किलो. ओके, आता ही पॅकिंग मारतो. चला, ही समजा आणि आपला मसाला निघतो. इकडं ये, इकडं त्यातली कॅरी बॅग मस्त.
काका.
त्यातली कॅरी बॅग लगेच असे काढायचे, लगेच तुम्हाला सांगतो भरायला चालू करा. पुढे लगेच sir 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 sir. एक,
ठीक आहे ना.
तीन, चार, हे पाच, हे सहा, हे सात, हे आठ, आठ, हे नऊ, 10,
7, 8, 9, 10,
11,
11,
12,
13,
13, 14,
13, 14, 15.
15 आणि 16.
15 झाले, 15. असं मोजा येत आहेत का?
16 आणि पाच राहू दे, कमी जास्त गिऱ्हाईक आलं उद्या तर द्यायला.
हा.
उद्या मसाला करायचा आहे त्यांचा. 2 किलो राहिलेला पुढे एक्स्ट्रा द्यायचा आपल्याला. तर मारा.
हा, 2 किलो राहिलाय आपला त्यांचा. आता चल जाऊ.
हा?
आता पाण्यात बसायचं जायचं ओम सांग. होय, पाण्यात बसायचं जायचंय आता पाण्यात.
पाच.
मला पण यायचं.
पाव किलो. दुसरं ते कॅरी बॅग आहे.
हा, 5. आता चला जाऊ आपण. इकडं काय करते तर कोण कोण आला?
कुठे आहे का प्रियंका दुसरा?
ही तर उतावळा झालाय की माझ्या.
तर तिकडे ठेवली. हे सर काय मामी.
चल लवकर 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 लवकर. पॅकिंग मारायला लागते ह्याला. हे आपण पॅकिंग कशा मारतो माहिती का? अशी पॅकिंग असते. ह्यातली हवा काढायला लागते असं. बघितले का? हे असं फायनल पिशवी असं लावायची. हा, बरं बाटोले. हो हो.
ह्याची पण हवा काढायला लागते आपल्याला. आणि तिथे काका काय करतात? हा, पिशवी काढायला लागते अशी.
मसाला घेऊन बसावं लागेल की, लेकरं कशी यायची?
हा.
लेकर.
मसाला द्यायचा म्हटले, लेकरं घेऊन कशी जाणार?
बघू आता.
काका, ओमला इथं ठेवता का नेता?
हा?
ओमला ठेवता का नेता?
भास्कर की हे अशी पॅकिंग मारली बघितल्या, हा असा पत्ता लगेच पाडदेस ना नाशिकला चालला. हा ए, चल बस. स्टिकर कुठे घेता? इकडं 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 कुरिअरचा हा हे स्टिकर एक घ्यायला लागतं, हे असं काढायला लागतो कुरिअरचा. लगेच इथं मारायचा वरती. ए थांब इकडं. हा हे असं मारायचा हे स्टिकर. हा काय फोन आला होय. मसाला घेऊन टाकायला चाललोय बघा आता. कृष्ण मसाला घेऊन बसलाय असा. आणि असंच जायचंय आज लास्टचा दिवस, उद्या गट आहेत, गट उठायच्यात, दसरा आहे उद्या. मस्त बाई गाडी धुवायची वगैरे, हार फुलं बिलं आम्ही खरेदी करायला चाललोय, म्हणून प्रियंकाला चालवलोय सोबत. दोघ्या माव मी आहे. बघितलं? आपलं अंजनी कुरिअर इथे बघा, बघितलं का? तर ही आता मसाला इथे द्यायचा. काय नाही, पोच केला की 10ला गाडी येते रोजच्या रोज. 10ला गाडी आली की सारा माल जातो इथून आपलं यांच्याकडे. रिटर्न काय आलंय का? नाही आलंय का? बरं बरं ठीक आहे. चला, मसाला दिला, आता निघायचा आता. बसा बसा. चला, दिला मसाला, आता निघालो आम्ही यात्रेकडे. तर शेवटचा दिवस आहे, देवीच्या पाया पडून येतो.
काका, चला जाऊ.